मित्रांनो, Sulabhbharti Marathi इयत्ता ५वी या पाठ्यपुस्तकातील जो चौथा पाठ आहे, ही पिसे कोणाची, तर या पाठावर आधारित टेक्स्टबुक क्वेश्चन्स अँड आन्सर्स म्हणजे पाठ्यपुस्तकातील प्रश्न, स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर प्रस्तुत पाठावर आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न, ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, उत्तरे सांगा. बघा, मीनूचे घर कोठे होते? तर बघा, मीनूचे घर हे शेतात होते. खाली उत्तरं पण दिलेली आहेत. पुढं, मीनू कोणाकोणाला भेटली? तर बघा, मीनू पहिल्यांदा कोंबडीताई, कबूतर दादा, मोर आणि शेवटी बदकाला भेटली. बघा आता पुढचा प्रश्न, मीनूला बदकाचा पत्ता कोणी सांगितला? तर मीनूला बदकाचा पत्ता मोराने सांगितला. पिसे कोणाची होती? तर पिसे बदकाची होती. मीनूने बदकाला काय सांगितलं? तर मीनूने बदकाला सांगितलं की तुझी पिसं मला सापडली आहेत, मी तुला शोधत होते, ही घे तुझी पिसं. पुढं बघा, आता दुसरा प्रश्न आहे, रिकाम्या जागी जुळणाऱ्या योग्य पर्यायापुढे टिक अशी खूण करा. तर या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे बघा की पिसे सापडल्यावर मीनूला डॅश डॅश डॅश. उत्तर बघा, दोन पर्याय दिलेले आहेत. पिसे कोणाची आहे हे माहीत करून घ्यायचं होतं का पिसे घरी न्यायची होती? नाही. तर पर्याय क्रमांक अ हे उत्तर बरोबर आहे. पिसे कोणाची आहेत हे मीनूला माहीत करून घ्यायचं होतं, म्हणून बघा या उत्तरापुढे या ठिकाणी टिक केलेली आहे, टिक मार्क केलेली आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, जोड्या जुळवा. यामध्ये बघा अ गट आणि ब गट. तर है ना, डायरेक्ट उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. बदक झाड, कोंबडी नदी आणि कबूतर खुराडे. तर हे सगळं हा प्रश्नावरून तुमच्या लक्षात आलं असेल की बदकाचं घर कुठं असतं? झाडावरती असतं. हां, नाही, बदक झाडीमध्ये राहत होते, कोंबडी नदीपाशी राहत होती, कबूतर खुराड्यामध्ये राहत होतं. ठीक आहे.
उदाहरणे वाचा आणि त्याप्रमाणे लिहा. खाली दिलेल्या उदाहरणाप्रमाणे शब्दांना प्रत्यय लावायचे. घर, त्याला पासून प्रत्यय लावला, घरापासून. घर घराजवळ, खुराडे खुराड्यात. तर असे शब्द म्हणजे हे उदाहरणादाखल तुम्हाला शब्द दिलेले आहेत ज्यांना प्रत्यय लावलेला आहे. तर आता असेच दुसरे शब्द दिलेले आहेत ज्यांना तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्यय लावायचे आहेत. शब्द आहेत गाव, तळे, पाय आणि घरटे. बघा उत्तर बघा, गावापासून, तळ्यात, पायात आणि घरट्यात. अशा प्रकारे प्रत्यय लावून अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. स्वाध्यायामधील पाचवा प्रश्न आहे की तुम्हाला वर्गात एखादी वस्तू सापडली तर तुम्ही काय कराल? तर आम्हाला वर्गात एखादी वस्तू सापडली तर ती कोणाची आहे हे आम्ही शोधू व त्याची वस्तू ज्या कोणाची असेल त्याच्या ताब्यात देऊ किंवा ती त्याला देऊन टाकू. म्हणजे ज्या प्रकारे आपण या पाठामध्ये पाहिलं की ना, मिनूला बदकाची पिसं सापडलेली होती आणि बदकाची पिसे परत करण्यासाठी मिनू त्याला शोधत शोधत त्या ठिकाणी तिथपर्यंत गेलेली आहे. तर मित्रांनो, हे झाले स्वाध्यायातले प्रश्न आणि त्यांची उत्तरं. आता या ठिकाणी याच पाठावरती आधारित ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि आन्सर्स बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पहिला प्रश्न आहे, मीनूचे घर कोठे होते? तर मीनूचे घर शेतात होते. पिसे पाहून मीनूच्या मनात कोणता विचार आला? तर उत्तर बघा, पिसे पाहून मीनूच्या मनात विचार आला की ही पिसे नक्कीच कोंबडीची असतील. बघा, कोंबडी कुठे जाऊन बसली? कोंबडी खुराड्यात जाऊन बसली. पुढचा प्रश्न आहे, कबूतर कोणत्या रंगाचे होते? तर कबूतर हे पांढऱ्या आणि करड्या रंगाचे. बघा, फक्त पांढऱ्या नव्हे तर करड्या, पांढऱ्या करड्या रंगाचे. मोराची चाल कशी होती? बघा, मोराची चाल ही ऐटदार होती. ऐटदार म्हणजेच रुबाबदार. मोराचा पिसारा कसा होता? तर मोराचा पिसारा हा रंगीबेरंगी, लांबसडक आणि मोहक होता. मोहक म्हणजे सुंदर होता. बदक कुठे होते? तर बदक नदी किनारी असलेल्या झाडीत होते. बघा, पुढं एका शब्दामध्ये उत्तर लिहायचंय. कोण खेळता खेळता घरापासून खूप दूर गेली? उत्तर आहे मीनू.
मिनूला कबूतर कोठे दिसले? उत्तर आहे झाडावर. पिसारा सावरत कोण येत होता? उत्तर आहे मोर. दाट झाडी कुठे होती? नदी किनारी. आणि कोणाला मिनूचे कौतुक वाटले? तर बदकाला मिनूचे कौतुक वाटले. आता बघा, मिनूचे घर कुठे होते? शेतात होते. बरोबर, पर्यायाच्या पुढे टिक मार्क करायचं आहे. तर नदी किनारी काय होतं? नदी किनारी दाट झाडी होती. बदकाला मिनूचे कौतुक वाटले का राग आला? नाही, कौतुक वाटले. आता कंसातील योग्य शब्द वापरून रिकाम्या जागा भरायच्या. मिनूला डॅश डॅश पिशे दिसली. किती पिशे दिसली हो? 2 का 3? उत्तर आहे 2. नदी किनारी डॅश डॅश झाडी होती. बघा, विरळ होती का दाट होती? उत्तर आहे दाट झाडी होती. बदक डॅश डॅश बाहेर आले. झाडीतून का जंगलातून? उत्तर आहे झाडीतून. मीनू डॅश डॅश घरी आली. बघा, खुशीने का आनंदाने? तर मीनू आनंदाने घरी आली. पुढचा प्रश्न आहे, बदकाने दिलेली पिसे मीनूने आपल्या डॅश डॅश ठेवली. बघा, कुठं ठेवली? वहीत ठेवली का कंपास पेटीत? उत्तर आहे वहीत. कोंबडीने पिसांकडे डॅश डॅश पाहिले. बघा, निरखून पाहिले. निरखून म्हणजे बारकाईनं पाहिलं का रागानं पाहिलं? उत्तर आहे निरखून. बघा, इथं खाली उत्तरं दिलेली आहेत सगळ्या प्रश्नांची ना, तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता किंवा लिहू शकता. जोड्या जुळवा. गट अ मध्ये चिमणी आणि दुसऱ्यामध्ये मधमाशी. तर याच्यापुढे काय, चिमणी कुठे राहते? तर है ना, घरट्यामध्ये. मधमाशी कुठे राहते? मधमाशीचं पोळं असतं. आता पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. बदक मिनूला काय म्हणाले? उत्तर, बदक मिनूला म्हणाले, मिनू, तू माझी पिसं देण्यासाठी इतक्या दूर आलीस, म्हणून ही पिसं तुझ्याजवळच ठेव. एकदा पिसं गळून पडली की ती पुन्हा जोडली जात नाहीत. तुला अशीच वेगवेगळी पिसं सापडली तर ती तू सांभाळून ठेव. असं कोण म्हणाले? है ना, बदक मिनूला म्हणाले. आता व्याकरण आणि भाषा अभ्यासावरती आधारित प्रश्न.
शब्दांना प्रत्यय लावायचे, जसे घर घरापासून, खुराडे खुराड्यात, तसं हात हातात, नदी नदीजवळ. आता याच पाठावर आधारित काही समानार्थी प्रश्न आहेत बघा. घर, त्याला बघा समानार्थी शब्द आहे गृह, गृह किंवा सदन. दूर लांब, शेत शिवार, झाड वृक्ष किंवा त्याला तरू पण म्हणतात. ऐट म्हणजेच रुबाब, मोहक आकर्षक, आभार धन्यवाद, नदी सरिता, मोर ना मयूर, सॉरी मयूर, हर्ष आनंद. आता हे झाले समानार्थी शब्द. तर आता विरुद्धार्थी शब्द बघा. खूप कमी, दूर जवळ, बसली उठली, पांढरे काळे, दाट विरळ, जोडणे तुटणे, आवडणे नावडणे, पुढे मागे, आनंद दुःख. आता वचन बदला, म्हणजेच एक वचन आणि अनेक वचन. बघा, शेत शेते, पिसे पीस, कोंबडी कोंबड्या, खुराडे खुराडी, पिसारा पिसारे, पत्ता पत्ते, नदी नद्या, हाक हाका, घर घरे, वही वह्या. बघा, वही आहे एक वचनी शब्द आहे, अनेक वचन वह्या. घर एक वचन, अनेक वचन घरे, हाक एक वचन. अशा प्रकारे बघा आता लिंग बदला. कोंबडी कोंबडा, मोर लांडोर, दादा ताई. बघा इथं मोर मोरणी होत नाही, मराठीमध्ये मोर लांडोर होतो. तर आता खाली दिलेल्या प्राण्यांच्या घरांना काय म्हणतात? घोडा कुठं राहतो बघा, घोड्याच्या घराला काय म्हणतात? तर तबेला म्हणतात. साप, सापाच्या घराला बीळ म्हणतात. वाघ किंवा सिंह हे गुहेमध्ये राहतात आणि गाय गोठ्यामध्ये राहते. खाली दिलेल्या प्राण्यांच्या पिल्लांना काय म्हणतात ते लिहा. बघा, घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात, वाघाचा बछडा, सिंहाचा छावा, गाईचं वासरू, म्हशीचं रेडकू आणि कुत्र्याचं पिल्लू.
अशा प्रकारे प्रस्तुत पाठाचा थोडक्यात परिचय. एक मीनू नावाची छोटी मुलगी होती आणि तिला मिळालेली पिसे ही कोणाची आहेत हे शोधण्यासाठी तिनं केलेली धडपड, धडपड म्हणजे प्रयत्न, सगळ्या पक्ष्यांशी तिचा झालेला संवाद व ती पिसे बदकाची आहेत हे कळल्यावर तिला झालेला आनंद, या सर्वांचे वर्णन या पाठात केलेलं आहे. तर प्रस्तुत पाठावर आधारित शब्दार्थ आहेत. घर म्हणजेच गृह, त्याला इंग्लिशमध्ये हाऊस म्हणतात. हे शब्द तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, है ना. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा आणि अशाच प्रकारचे, है ना, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांकडे शेअर करा. पुन्हा भेटूया दुसऱ्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.